अक्षय तृतीयेला खरेदी करा सोन्याहून मौल्यवान यापैकी एक कोणतीही वस्तू. घरात नेहमी लक्ष्मी नांदेल. पंचांगणातील 3.5 मुहूर्तांपैकी एक तिथी म्हणजे अक्षय तृतीया. हा दिवस हिंदूंसाठी खूप पवित्र असतो. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेत वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्यानंतरचे 15 दिवस, ज्यामध्ये चंद्र उगवतो. अक्षय तृतीया फक्त शुक्ल पक्ष देते, याला आखाती तीच असेही म्हणतात. अक्षय तृतीयाचा अर्थ म्हणजे काय तर अक्षय कधीही संपणार नाही, ज्याचा कधीही क्षय होणार नाही. म्हणूनच अक्षय तृतीया ही अशी तारीख आहे ज्या दिवशी सौभाग्य आणि शुभ फळे कधीही कमी होत नाहीत. या दिवशी केलेले काम माणसाच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ परिणाम प्रदान करत असते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी व्यक्तीचे काही पुण्यकर्माने दानकर्म करते त्याला भरपूर फळे मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. हा दिवस स्वयंपाकघर, अन्नाची देवी आई अन्नपूर्णा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि आपले अन्नाचे भांडण भरलेले राहावे यासाठी देवीकडे आशीर्वाद मागितले जातात. अन्नपूर्णाची पूजा केल्याने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. अक्षय तृतीयाच्या दिवशी महर्षी वेदव्यास त्यांनी महाभारत लिहायला सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षयपत्र मिळाले. या अक्षयपत्राची खासियत अशी होती की त्यातील जेवण कधीच संपत नव्हते. याद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्न देऊन मदत करत असेल. अक्षय तृतीया मुहूर्त म्हणजे काय तर त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ काढायची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायची असेल किंवा कोणतं शुभ कार्य करायचं असेल, लग्न कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकता. अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तांमधील शुभ मुहूर्त असा आहे. अक्षय तृतीयाचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल ती कधीही आपल्याकडून संपत नाही किंवा आपल्याकडून तिचा क्षय होत नाही. ते अक्षयपटीने वाढत राहते आणि जी वस्तू आहे आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केली पाहिजे. तिच्यामध्ये एक दिवस तिळा तिळांनी वाढ होत जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयाच्या दिवशी दान करण्याला देखील महत्त्व आहे. या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचे उत्तम फळसुद्धा मिळते. असा अक्षय तृतीयाचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचे काम करतो. अक्षय तृतीया साजरी करत असतो यांना आपण ती बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी साजरी करणार आहोत. हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असे मानला जातो.
पारंपरिकरित्या हा दिवस खूपच शुभ म्हणून ओळखला जातो. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. परंतु जर तुम्हाला परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रातील पुढील काही वस्तू खरेदी केल्या तर घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन या निमित्ताने देखील होऊ शकते. माता लक्ष्मी आपल्या घरी कायमस्वरूपी टिकून राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर बघूया पहिली वस्तू कोणती आहे. 1. कापूस. अतिशय कमी बजेटमध्ये आपण कापूस खरेदी करू शकतो. तुम्हाला अगदी महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी महागड्या कापूस जरूर खरेदी करा. कापूस खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते, घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आहे. आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी वस्तू म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्ही देवघरामध्ये वाती बनवण्यासाठी करू शकता. देवपूजेमध्ये जो दिवा तुम्ही लावता त्या दिव्याला वाती बनवण्यासाठी या कापसाचा तुम्ही वापर करू शकता. तसेच पूजेमध्ये इतर काही साहित्यसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. कापसाला अनन्यसाधारण या दिवशी महत्त्वाची यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आपण त्या वस्तूला पदार्थ म्हणू शकतो. तो पदार्थ म्हणजे मीठ. मीठ आपण त्यातल्या त्यात सैंधव मीठ नक्की खरेदी करावे, जे उपवासाच्या पदार्थांमध्ये देखील वापरलं जातं. रोजच्या जेवणात देखील वापरलं तरीही चालतं. आपल्याला पांढऱ्या मिठापेक्षा दिसायला थोडासा मातकट आणि गुलाबी रंगाचे जे असतं ते सैंधव मीठ आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अवचित साधून आपल्यापैकी प्रत्येकाने या दिवशी एक एक पिशवी मिठाची खरेदी करायची आहे. हे मीठ समुद्रातून आपल्याला मिळतं, त्यामुळे आपले जीवन जे आहे ते सुद्धाच खूप चविष्ट बनतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जर मीठ खरेदी केले तर काही मीठ किंवा अगोदर जर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल तर ते मीठ अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्हाला एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ ठेवा आणि पूजा करा. तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी ठेवू शकता. बरेच जण या दिवशी मिठाचा दिवासुद्धा पूजेमध्ये लावतात. तर तुम्हाला जर तो लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. मात्र तो दिवा नंतर तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे आणि ते मीठ तुम्हाला वापरायचं नाही. हा एक प्रकारे दीपदान आहे. त्या दिवशी त्या मिठाच्या साहाय्याने आपण दीपदान करतो, मात्र ते मी तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, तुम्हाला वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान असल्यामुळे मिठाच्या दिव्याने आपण ते करत असतो. हे मीठ मात्र नैसर्गिकरित्या तयार केलेले असतात. हे मीठ भूगर्भामध्ये मिळतं, खडकांमध्ये आढळतं. त्यात अनेक पोषक तत्वे असतात. ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात.
मिठामध्ये कमी प्रमाणात खारटपणा असतो, जे रक्तदाब नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. तसेच डोकेदुखी, डोळ्यांवरची सूज यांसारख्या समस्या देखील कमी करते. या मिठावर जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना सुद्धा आपण पांढरे मीठ न वापरता सैंधव मिठाचाच वापर करावा. हे सैंधव मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. धार्मिक मान्यता अशी आहे, मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक म्हणजे ओळखला जाणारा शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रहण यांच्याशी आहे. अक्षय तृतीयाला घेतलेले हे मीठ आपण पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर स्वयंपाकघरामध्ये वापरायचं आहे. तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे पाण्याचा माठ. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं चांदी खरेदी करता नाही आलं म्हणून काय झालं, तर मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता आली नाही म्हणून आपण नाराज न होता या दिवशी सोन्याहून मौल्यवान असलेली मातीची एखादी वस्तू आपण खरेदी करू शकता. ते म्हणजे मातीचे भांडे असेल किंवा माठ असेल किंवा मातीचा दिवा जरी घरी आणला तरी चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना आपण पाहत असतो. मातीच्या भांड्याचे स्वयंपाक आरोग्यदृष्ट्या सुद्धा खूप चांगला आहे. चैत्र महिन्यात असून असे 8 महिन्यापर्यंत जे काही दिवस असतात ते उदंड कुंड कान दान करण्यासाठी अत्यंत विशेष मानले जातात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. जर आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर ते सुद्धा निघून जातात. तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याच्या दानाला अतिशय महत्त्व मानले जाते. तुम्हाला हे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने माठ घेता आला तर आवश्यक घ्या. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असलेले सेनापासून बनवलेल्या काही गोष्टी किंवा गौरी असतील किंवा त्यासुद्धा अत्यंत पवित्र आणि प्रिय असतात. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू या दिवशी खरेदी केल्या अजिबात बिघडणार नाहीत. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे आपल्या संपत्तीत वाढ होते. पाणी ते अक्षय पुण्य आपल्या अक्षय स्वरूपात टिकून राहतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या गाठीशी बांधून ठेवू शकतात. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते. मातीच्या भांड्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी या निमित्ताने अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर या दिवशी पितरांच्या नावाने जो काही विधी होतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल किंवा त्याचं निधन झालेलं असेल तर आपण त्याला देवघरामध्ये किंवा फक्त पितरांसाठी कार्यक्रम असतो तेव्हा पूजत असतो. तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा पूजण्याची पद्धत असते. तिचा तांब्या आपण या दिवशी कधी घ्यायचा असतो, पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर काही चंदनाची आणि अष्टगंधाची बोटे लावून पूजा करायची असते. समजा आपल्या घरात एखादी सवाष्ण स्त्री गेलेली असेल किंवा कोणती एखादी स्त्री सवाष्ण गेलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची केळी म्हणजे एक मोठ्या आकाराची कळशी असते, तर तिच्यामध्ये आपण पाणी भरून पूजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपले आजी आजोबा दोघेही वारलेले आहेत, तर आजोबांच्या नावाने मातीचा करा आणि आजीच्या नावाने मातीची केळी पुजतात. आणि आता यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, आपण फोडणीमध्ये वापरतो ती मोहरी थोडीशी काळपट किंवा लालसर रंगाची असते किंवा काळी मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी, जी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करायची आहे आणि आपल्या या मुहूर्तावरती घरी आणायची आहे. आपण अक्षय तृतीयाला खरेदी केली तरीही चालेल, पण या मोहरीचा वापर स्वयंपाकामध्ये कमी आणि विशिष्ट उपायांसाठी जास्त होतो. त्यातल्या त्यात ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील, वास्तुसंबंधित काही उपाय असतील, तर त्यामध्ये बऱ्याच वेळा पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. एखाद्या बाळाला जर नजर लागली आणि ते सारखं किरकिर करत असेल तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असे वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मोठे खडे मीठ मिसळून ठेवले तरीही चालते. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला सुद्धा ठेवण्याची पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असाल तुम्ही अवश्य त्याचा वापर करा. तुमचे एखादे दुकान असेल, व्यापार व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये पिवळ्या मोहरीचा वापर करा. अक्षय तृतीयाच्या दिवशी ही मोहरी घेऊन या. आणि पाचवी वस्तू आहे ती म्हणजे या दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्नधान्य वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर देखील होतात. शक्यतो तांबे पितळेची भांडी वापरल्या आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ती वस्तू तुम्हाला स्वयंपाकामध्ये किंवा त्यांच्यासाठी एखाद्या पितळेच्या भांड्याची जर गरज पडत असेल किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा मुहूर्त नाही. तुम्ही आवश्यक या शुभ दिवशी या वस्तूची खरेदी आवश्यक करा. पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या किंवा थोड्याशा पट्टी असलेल्या कवड्या तुम्ही घेतल्या तर सगळ्या माता लक्ष्मी प्रिय असलेल्या गोष्टी आहेत. कवड्यासुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतात, तर या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर करता येईल आणि त्याची पूजा स्थापना तुम्ही या दिवशी करू शकता. जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्याजवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि ते उत्तरात्तर वाढतच राहील. आता पुढची सहावी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्याची अनेक जाड मण्याची तुळशीची माळ खरेदी करू शकता. वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूंची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचे फळ मिळतं, म्हणजेच मिळतच असतं. तुळशीची माळा तुमच्याकडे असेल तर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल तर फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये आपण रंगनाथ ठेवतो, म्हणजे त्या बाळकृष्ण म्हणतात, तर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा घालण्यासाठी आपण ती तुळशीची माळ नक्की वापरतो. या दिवशी तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्रामसुद्धा ठेवू शकता. शालिग्राम हा अंडाकृती आकाराचा किंवा एक काळा कुळकुळीत असा दगड असतो आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप आहे. तुळशीच्या विवाहाच्या वेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जण नाही काय करतात, आपल्या तुळशीमध्ये कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवतात, आपल्याला दिसतात, पण ते अतिशय चूक आहे. महादेवांना तुळशीचे पान वाहत नाहीत, त्यांना तुळशीचा स्पर्शसुद्धा चालत नाही. तर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलं असेल तर ते उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. आपल्याला बऱ्याच अशा देवाधर्माच्या संबंधित पूजा, त्यांच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर तिथेसुद्धा तुम्हाला हा शालिग्राम मिळू शकतो. अगदी कमी किमतीत मिळतो. हा काळा कुळकुळीत दगड असतो, तो घ्या तुम्ही तुळशीच्या घरामध्ये त्याची स्थापना करणे तुळशी बरोबर तुमच्याकडून रोज त्याची पूजा करा. सोन्यापेक्षा जास्त महत्त्व आहे आणि हा खरा मानसुद्धा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.